बॉलिवूड अभिनेत्री सोनाली बेंद्रेचे असंख्य चाहते आहेत. नव्वदच्या दशकात तिने एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमात काम केलंय. तिच्या सौंदर्यावर कित्येक तरुण भाळले. आज सिनेविश्वापासून अंतर राखून असली तरी सोनालीची जादू तशीच आहे. तीच सोनाली गेल्या काही काळापासून पुन्हा चर्चेत आली आहे आणि कारण आहे एक व्हायरल व्हिडिओ. मनसे प्रमुख raj thackeray यांच्यासोबतचा सोनालीचा एक व्हिडिओ इतका व्हायरल झालाय की त्यावर अनेकांनी वेगवेगळे तर्क लावले. बऱ्याचदा त्यांच्या नात्यावरही भाष्य केलं गेलंय. अखेर यावर सोनालीने मौन सोडलंय. गेल्या काही महिन्यांपासून raj thackeray आणि sonali bendre यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. हा व्हिडिओ फेब्रुवारीत मुंबईमध्ये मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात raj thackeray आणि sonali bendre यांच्या भेटीदरम्यानचा आहे. यावेळी ते बऱ्याच वर्षांनी एकत्र एकाच व्यासपीठावर दिसले होते. तीस वर्षानंतर त्यांची भेट झाली आणि नजरेतून संवाद अशा प्रकारच्या कित्येक बातम्या प्रसिद्ध झाल्या, ज्यामुळे सोनाली आणि राज यांच्या अफेअरच्या चर्चेला पुन्हा हवा मिळाली. अखेर सोनालीने एका मुलाखतीत याविषयी स्पष्टीकरण दिलंय. राज आणि आपल्यात काय नातं आहे यावर ती खुलेपणाने बोलली. व्हायरल व्हिडिओत सोनालीने raj thackeray यांना काहीतरी खुणावल्याचं दिसतंय, ज्याविषयी बोलताना सोनाली म्हणाली, मी माझ्या बहिणीशी बोलत होते जी तिथेच उभी होती. लोक आमच्याबाबत असे बोलतात त्यावर खरंच वाईट वाटतं. मला हे जे काही बोललं जातंय ते बिलकुल आवडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं कुटुंब यामध्ये सहभागी आहे. माझे दाजी क्रिकेटपटू आहेत आणि ते राज यांच्या चुलत बहिणीच्या पतीसोबत क्रिकेट खेळतात. माझ्या बहिणीच्या सासूबाई रुईया कॉलेजमध्ये विभाग प्रमुख आहेत. त्या इंग्रजी साहित्य शिकवायच्या. तिथेच माझं शिक्षण झालं. राज यांची पत्नी शर्मिला आणि त्यांची आई आणि माझी मावशी खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. त्यामुळे आमचे ठाकरे कुटुंबियांशी चांगले संबंध आहेत. असं आमचं फार जुनं नातं आहे, ज्याविषयी कुणीही चुकीचं बोलू नये असं सोनाली म्हणाली. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.